Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Immigration. Immigration चा मराठीत अर्थ कायमचे वास्तव्य करण्यासाठी परदेशातून आगमन, स्थलांतरण, देशांतर, आप्रवासन, अंतःप्रवसन, परदेशातून येणाऱ्या लोकांची अधिकृत कागदपत्रे तपासण्यासाठी विमानतळ, बंदर वगैरे ठिकाणी असलेले केंद्र, आप्रवासन केंद्र किंवा तपासणी नाका होत आहे. Immigrationला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, What is the government's policy on immigration? दुसरा वाक्य आहे, Canada has a liberal immigration policy. तिसरा वाक्य आहे, There are strict limits on immigration. चौथा वाक्य आहे, Immigration officials will ask to see your papers.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.